बघा, मी बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यातलं एक दिवठाणा नावाचं गाव आहे. ते बुलढाण्याला उगम पावणारी जी नदी, अजंठ्याच्या पर्वतरांगेत जी पैनगंगा नदी उगम पावते, ती नदी वाहत वाहत जवळपास 600 किलोमीटर जाते आणि हा सगळा पट्टा या नदीकाठचा हा पट्टा आहे, हे शेतशिवारं आहेत. या शेतशिवाराला दरवर्षी म्हणजे ज्या ज्या वेळेस पूर येतो ना, त्या त्यावेळेस ही आजूबाजूची हजारो हेक्टर शेतजमीन खरडून जाते. शेती पिकांचं नुकसान होतं. मी ज्या शेतात उभा आहे तिथं सोयाबीन पेरलेलं आहे. घाटाच्या वरचा हा पट्टा आहे बुलढाणा जिल्ह्यातला, घाटावरचा. इथं सोयाबीन बेल्ट आहे खूप मोठा आणि घाटाखाली कॉटन बेल्ट असतो. तर हा सोयाबीन बेल्ट कसा खराब होतो पुराच्या पाण्यानं हे तुम्ही दृश्यांद्वारे बघू शकता. एवढंच नाही, म्हणजे मी ज्या पाण्यात उभा आहे बघा ना, टोंगळ्यापर्यंत या ठिकाणी पाणी साचलेलं आहे या शेतामध्ये. या उपर तुम्हाला मी ड्रोनच्या माध्यमातून दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कितीही शेतजमीन प्रभावित झालेली या पुराच्या पाण्यामुळं. कशामुळं होतं माहिती तुम्हाला? बुलढाण्यापासून हे अंतर आहे 35 ते 40 किलोमीटर, म्हणजे पैनगंगा नदी तिथून वाहत वाहत या टप्प्यापर्यंत 35 ते 40 किलोमीटर आहे. तर मागचा जो टप्पा आहे जिथं येळगाव धरण आहे बुलढाण्याला लागून असलेलं, तिथं जो सांडवा आहे त्या सांडव्याला स्वयंचलित दरवाजे आहेत. ते धरण भरलं की ते स्वयंचलित दरवाजे ओपन होतात आणि पाण्याचा मोठा फ्लो नदीद्वारे वाहत वाहत इकडे येतो. परिणामी हे नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतं. वेळोवेळी शेतकऱ्यांनी तक्रारीसुद्धा नोंदवलेल्या आहेत. जिल्हाधिकारीच काय, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदनंसुद्धा गेलेली आहेत. त्यांनासुद्धा माहिती आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांकडून त्यांनी माहितीसुद्धा घ्यावी जर नसेल तर, आणि तात्काळ त्याची उपाययोजना करावी. नगरपालिका प्रशासनाचं खरं तर ते काम आहे. मेंटेनन्स, देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली त्या गेटचं ते काय करतात देव जाणे, परंतु हे नुकसान, याची नुकसानाची भरपाई कोण देणार हा खरा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं असं नुकसान होऊ देऊ नका. हे मानवनिर्मित नुकसान आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.